नेते सन्माननीय महेश नाना साठे सन्मान्य उपस्थित या प्रभाग रवीनाताई राठोड या प्रभागात.
शिवाजी महाराज की जय। भवानी जय भवानी। शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचं, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो।
दबावामुळे काही लोकांच्या त्याला फसवलं गेलं. त्या माझ्या वहिनी वहिनी पण आलेल्या आहेत आणि माझा विष्णू बर्नडे देखील आलेले आहेत. मला आज या ठिकाणी आवर्जून तुम्ही सगळ्या माता भगिनी आज एवढ्या मोठ्या संख्येने आज या ठिकाणी तुम्ही जमला, तुम्हाला मी नमन करतो. आणि या स्पीकरद्वारे माझ्या माता भगिनी देगावच्या ज्या आहेत, घरोघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, तुम्हाला सगळ्यांना माझा मानाचा प्रेम आहे, तो तुम्हाला नमन करतो. या ठिकाणी आवर्जून एक नाव राहिलं होतं, जो शिवसेनेचा युवा सेनेचा उमरचं नेतृत्व आहे सोलापूर शहराचं, ते समर्थ बिराजदार, ज्यांनी आपल्या भागातलाच आहे, समर्थ आपल्या देगावचाच आहे, एक देगावचा सुपुत्र आहे, कायम माझ्या बरोबर माझ्या सोबत राहिलेला आहे आणि या निवडणुकीत देखील तो सोबत माझ्याबरोबर काम करतोय. मला सार्थ अभिमान आहे देगाव व गावच्या या सर्व माझ्या बांधवांचं की आज काय काय चाललंय काय काय नाही हे तुम्हाला सगळ्यांना देगाववासियांना माहिती आहे. निवडणुका लागल्यापासून काय काय या ठिकाणी खेळ झालाय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कुठल्या पक्षाचे एबी फॉर्म घेऊन गेले, कुठल्या पक्षात परत एका रात्रीत गेले, हे सगळं तुम्हाला देगाववासियांना नाही तर अख्ख्या सोलापूर शहरवासियांना माहिती आहे. ते उघड्या डोळ्याने बघताय. याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. मी कोणाचं नाव घेत नाही, पण हे जे कृत्य झालेलं आहे, जे बाळासाहेबांच्या जी निष्ठा आहे ही तोडून तुम्ही लोक जे गेले ते घोर पाप हे तुमच्या हातून झालेले तुम्हाला जनता कधीच माफ करणार नाही. काय काय झालं गेल्या निवडणुकीला आम्ही निवडून आलो. निवडून आल्यानंतर माझ्या भागात मी सातत्याने काम करून माझ्या भागाचा विकास केला. आज या ठिकाणी जमलेल्या माझ्या माता भगिनी आहेत. आज या माता भगिनींना सगळ्यांना माहिती आहे की आमच्या भागाचा विकास कोणी केला, निधी कशी आणली, काय काय केलं, बोगदा कसा झाला, रस्ते कसे झाले, देवाबत्ती कशी झाली, रस्ते कसे झाले, ड्रेनेज कसं झालं, पाणी कसं आणलं. आज मुबलक पाणी आम्ही आमच्या भागात माझ्या माता भगिनींना दिलेलं आहे. दिले का नाही?
रस्ते कसे आहेत? तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रामुख्याने साहेब मी माझ्या प्रभागात केलेल्या आहेत साहेब. मी माझी चौथी टर्म आहे साहेब. मी तीन टर्म एकाच पक्षात राहून एकाच चिन्हावर धनुष्यबाणाच्या दोन हजार सात पासून आज सकाळी मी धनुष्यबाण आघाडी ठेवले माझ्या हातात, ताणून खाली ठेवलेलं नाही साहेब. आणि माझ्या श्वासात श्वास असतो तोपर्यंत हे धनुष्यबाण आणि एकनाथ शिंदे साहेबाला कधी सोडणार नाही साहेब. हे मी तुम्हाला सर्व सर्व जे मुख्य नेते आहेत आमचे सगळे, या नेत्यांना मी सांगतो की साहेब, माझी बाळासाहेबांची निष्ठा, माझी एकनाथ साहेब एकनाथ शिंदे साहेबांची निष्ठा ही कधी कमी माझ्या श्वासात श्वास असतोपर्यंत कधी होऊ देणार नाही, हे मी तुम्हाला वचन देतो साहेब. राहिली गोष्ट देगावच्या विकासाची, देगावचा विकास या पूर्ण माझ्या दोन बहिणी आणि हा माझा छोटा भाऊ यांना तुम्ही आणि मला निवडून द्या. पॅनल टू पॅनल या या देगावचा मी चौफेर विकास केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. अनेक अडचणी देगाव भागात आहेत साहेब, अनेक अडचणी आहेत. तुम्ही जर ह्या ठाण्यावर जर गेलं तर हे लोक मरण यातना जगतायत साहेब. रस्ते नाही, पाणी नाही, दिवाबत्ती नाही, ड्रेनेज नाही, म्हणजे अक्षरशः हे लोक कुठल्या विश्वसन काळात राहतात का अशी परिस्थिती आहे त्यांची. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती या भागामध्ये आहे. पण एक साहेब तुम्हाला सांगतो, मी माझ्या देगाववासियांना सांगतो की याच्या पॅनलला निवडून द्या, धनुष्यबाण एक चिन्ह आहे. या भागाचा चौफेर विकास मी शंभर टक्के करून दाखवणार म्हणजे दाखवणार, कारण मीही बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मी जे बोलतो ते मी करतो. मला नेता एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात ते करतात. ही शिकवण आम्हाला बाळासाहेबांनी दिलेली आहे. बाळासाहेबांनी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. मी जास्त साहेब माझ्या भागात माझ्या माता भगिनी आहेत, कधी विचारा, मी राजकारण कधी केलेलं नाही. मी प्रामाणिक आणि एक सच्चा शिवसैनिक या नात्याने माझ्या माता भगिनींना मदत करतो, काम करतो. मी सामाजिक काम जास्त करतो. मी कधी कोणाला गुंतवागुंतवी केली नाही, मी कधी कोणाला अडचणीत आणलं नाही, मी कधी मी करू शकणार नाही, कारण ते माझ्या रक्तात नाही, माझी शिकवण नाही. साहेब तुम्हाला सांगतो, आज दिवसभर माझ्या चार कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं. म्हणजे सत्तेचा दुरुपयोग दुरुपयोग कसा करताय? दोन चार पोरांना त्यांचे हाऊस रेड झाली, घरात तपासणी. हे अतिरिक्त कोणाच्या दबावाखाली करताय तुम्ही?
आणि कशासाठी करताय? मी स्वतः सिटी ऑफिसला गेलो, साहेबांना सांगितलं, साहेब ही अशी अशी परिस्थिती आहे, विनाकारण आमच्या लोकांना त्रास देत आहे. साहेबांना मी विनंती करून आलो, साहेबांनी सांगितलं नाही, मी सगळं चौकशी करून मी माणसं सोडतो. साहेबांनी परत चौकशी करून माणसं सोडून दिले. साहेब म्हणजे अक्षरशः ह्या भागात असं दडपशाहीचं राजकारण चालू आहे. दडपशाही जसं काय पाकिस्तान आहे, म्हणजे काश्मीर आहे, तर नुसतं गोळ्या घालतात. कोण गोळ्या घालणारा नाही या मायकला इथं पैदा झालेला नाही. एक लक्षात ठेवा, प्रत्येक जण आईचं दूध पिऊन मोठा झालेला आहे आणि मी देखील मोठा झालाय, तुम्ही देखील मोठा झालेला आहे. त्यामुळं कोण कोणाच्या दडपशाहीला घाबरू नका. हा मनोज शेजवाल, मनोज शेजवालला कोण मागं पुढं कोण नाही आहे. मनोज शेजवाल एकटा आहे, मरायलाही तयार आहे, मरायलाही तयार आहे, केवळ माझ्या माता बहिणीसाठी, माझ्या बांधवासाठी. एवढे एक लक्षात ठेवा. आणि ही दादागिरी जे काय असेल हे नंतर बघू. आज लोकशाहीमध्ये साहेब सगळ्यांना अधिकार आहे, लोकशाही पद्धतीने लढा, प्रत्येकाने लढावं. हारलं मी जर हारलो मला गम नसणार आहे साहेब, मी जर हारलो तर मला गम नसणार नाही. जे जनता जनार्दन ठरवती, जे मायबाप जनता ठरवती तेच होतं. लोकशाहीमध्ये हे बाबासाहेबांनी एवढं मोठं हे दिलेलं आहे. तर या ठिकाणी संतोष भाऊ देखील यांचं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी सुहास कदम युवा जे हिमालयाचे त्यांचंही स्वागत करतो. माझे वैद्य जे जो काम करेल, जो काम करेल तो निवडून येईल. या ठिकाणी मी सर्व माझ्या माता भगिनींना सांगतो की मला एक माझ्या पॅनलला संधी द्या, या भागाचा विकास मी करतो. काही बोललो असेल, काही हे झालं असेल तर मला माझ्या माता भगिनी चूक झाली असेल माझ्याकडून काय बोलल्या तर मला. आणि लिंगा देगावचे लिंगायत स्मशानभूमी देखील या ठिकाणी त्याचाही प्रश्न या ठिकाणी अपुरा आहे. हे तरी हे पण मी निवडून आले की हे करेल. देगाव भागाला स्वच्छ पाणी मिळेल, रस्ते चकचकीत मिळतील, दिवाबत्ती असेल, जे काय मूलभूत गरजा महापालिकेच्या अंतर्गत तुम्हाला येतं, राज्य शासनाच्या ज्या काही स्कीम असतील या देखील मी माझ्या मायबापांना, माझ्या सर्व बांधवांना या ठिकाणी देण्याचं मी तुम्हाला वचन देतो व मी इथंच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.